Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदच्या वतीने भवानी माता टेकडीवरील मिशन ग्रीन वृक्ष संवर्धनाकरिता पाण्याच्या टाकीचा लोकार्पण सोहळा आणि पत्रकारांचा सत्कार संपन्न. यवतमाळ जिल्ह्यातील तालुका पुसद येथील माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदच्या वतीने दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात भवानी माता टेकडी, वाशिम रोड येथे साजरा करण्यात आला. प्रथम माणुसकीच्या भिंतीचे मार्गदर्शक आणि शेतीनिष्ठ शेतकरी दत्तात्रय जाधव, सप्तखंजेरी वादक पंकजपाल महाराज, भवानी माता संस्थानचे अध्यक्ष अशोकजी बाबर उपस्थित पत्रकार बंधूंच्या हस्ते कर्मवीर संत गाडगेबाबा व आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नंतर पुसद परिसरातील 80 पत्रकार बंधूंचा सत्कार अशोकजी बाबर, दत्तात्रय जाधव काका, प्रभाकर टेटर, हरगोविंद कदम, पंकज पालजी महाराज व प्रशांत वानखेडे यांच्या हस्ते भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. माणुसकीच्या भिंतीच्या वतीने सामाजिक उपक्रमाअंतर्गत मिशन ग्रीनतर्फे भवानी माता टेकडीवर वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन करण्यात येत आहे. येथे झाडांना पाणी साठवण्याकरिता अडचण येत होती. याकरिता माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनच्या वतीने पाण्याची टाकी बसवण्याकरिता मदतीचे आवाहन करण्यात आले होते. त्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत नमूद दात्याने मदत देऊ केली. या मदतीमध्ये माणुसकीची भिंत पुसद, राजमाता जिजाऊ महिला नागरी सहकारी पतसंस्था श्रीरामपूर पुसद, रमेश डंबोळे, पवन बोजेवार, अमित हटवार, किरण किनाके, निखिल गादेवार, अमोल गंगात्रे, दीपक लासिनकर, संतोष देशमुख, परशुराम नरवाडे, प्रवीर प्रकाशराव व्यवहारे, स्वातिताई वाट दळवी, अनिलभाऊ हरिदास राठोड, अरविंदभाऊ पवार, विजय रामराव पाटील, अनिल डुबेवार, सूर्यकांतभाऊ पुराजवार, हेमंत काकडे यांचा समावेश होता. वर्गणीची जमा झालेली एकूण रक्कम 32,000मधून 2000 लिटरच्या दोन टाक्या आणि फिटिंगकरिता लागणाऱ्या इतर साहित्याचा लोकार्पण सोहळासुद्धा या प्रसंगी पार पडला. भवानी माता टेकडीवर नियमित निशुल्क पाणीपुरवठा करणारे श्री दिनेश ठाकरे यांचासुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रमेश डंबोळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन माणुसकीची भिंत अध्यक्ष गजानन जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था पुसद व मिशन ग्रीन पुसदच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.